कोपरगाव तालुक्यातील विजेच्या भारनियम व विविध गंभीर समस्येबाबत तालुक्यातील शेतकरी, विविध गावचे सरपंच व वीज ग्राहक यांनी आक्रमक होत कोपरगाव महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देत महावितरणाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी विविध मागण्यांचे निवेदन महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता राठोड यांना देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी महावितरणाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने वीज पुरवठा. शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने वीज पुरवठा. पूर्ण वेळ लाईट, दिवसाची पूर्ण वेळ लाईट.
कोपरगाव तालुक्यात विजेचे भारनियम तात्काळ रद्द करून सर्व ग्राहकांना, शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा. शेती वीज पंपासाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा. नादुरुस्त असलेले वीज रोहित्र विनाविलंब दुरुस्त करावेत. ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनेचे कनेक्शन थकीत वीज बिल अभावी खंडित करू नये. ग्रामीण भागातील गावठाण फीडर अंतर्गत सर्व घरगुती वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा, अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी, विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे लक्षात घेतलं पाहिजे का आपल्या शेतकऱ्यांचे काय हाल चालू आहे. अहो, शेतकऱ्यांना रात्री लाईट येते, रात्री 11 वाजता लाईट येते. कधी जायचं 11 वाजता शेतात, कसं पाणी भरायचं, भीती किती आहे. यांनी आता सांगितलं, बिबटे आहे, वाघ आहे, रानडुकर आहे, यांची भीती कसं काय रात्री. आणि ते बी रात्री कधी येते काही कळत नाही, दिवसा कधी येते काही कळत नाही. दिवसा इतक्या वेळेला लोड शेडिंग राहती का दिवसा शेतकऱ्याला पाणी भरता येत नाही, इतकी अडचण आहे. आणि त्यातली त्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेतल्या मुलांना ज्या वेळेला लाईट पाहिजे संध्याकाळी त्यावेळेला ऐन वेळेला लाईट जाते हो संध्याकाळी. हा, आणि रात्री 11ला 12ला येते, कधी त्या मुलांनी अभ्यास करायचा शाळेतल्या, हा प्रश्न झालेला आहे. शेतकऱ्यांचे हाल तर आपण पाहतोच आहे, शेतकऱ्यांचे सारखे हाल कोणाचे नाही आहे. एमएससीबीने आता पेपरला मध्ये बातम्या आल्या त्या, सरकार म्हणतं आम्ही दिवसा लाईट देऊ, <coughs> वीज बिल माफ करू. अहो, हे वीज बिल तर आहेच, मागं लागतातच आहे, पण दिवसा लाईट कधी देणार आहे? आम्हाला शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळेल पाहिजे. आता त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे, नाही तर आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. माझी इथल्या लोकप्रतिनिधींना नम्र विनंती आहे का आपण या ठिकाणी यामध्ये लक्ष घालून या शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्याय होईल अशी कोणतीही गोष्ट करू नका. आणि या <coughs> एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा इथून पुढे लक्षात ठेवा, आम्हाला उग्र आंदोलन करायला लावू नका. आम्ही सगळे कोल्हे साहेबांचे शिष्य आहोत, आम्ही सगळे कोल्हे साहेबांचे चेले आहोत. आमचं जर एकदा डोकं फिरलं तर मग तुम्हाला कळेल काय हे कार्यकर्ते काय आहे ते, एवढं लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला विनंती करतो का आम्ही आता जे निवेदन देणार आहोत, आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या या एमएससीबीच्या साहेबांनी तुम्हाला कुठं पाठवायचे वरपर्यंत, पार कुठं मंत्र्यापर्यंत पाठवा, मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवा, कुठं पाठवा या पाठवा, परंतु आमचे हे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, एवढे मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
तालुक्यातून इथं सगळे लोक या ठिकाणी उपस्थित झाले, म्हणजे इथं काहीतरी आपल्याला अडचण असल्याशिवाय कोणी आलेलं नाही. काल सगळ्यांना कल्पना देण्यात आली की या ठिकाणी आपल्याला आपल्या खेडेगावामध्ये लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे. कल्पना देण्यापेक्षा प्रत्येकाला ते माहिती. आणि या ठिकाणी MSCBच्या साहेबांना काल या ठिकाणी वेळ घेण्यात आली, तर वेळ घेण्यात आली. आज सकाळी त्यांनी 10, 10:30चा काहीतरी टायमिंग दिला आणि त्यानंतर अचानक काहीतरी फोन येतो की साहेबांना काम आहे, दुपारून बोलवायचं. म्हणजे इथं नेमकी कोणाचा फोन येतो, कुठून येतो? ही जनता नाही का? इथं प्रत्येकाला, इथं शासकीय अधिकारी जरी असले ते लोकांचे सेवक आहे, आपले सेवक आहे. इथं काय ते आपले साहेब साहेब जरी असले ते आपले प्रश्न सोडवायला आहे. ते जर कुठून दबाव येऊन जर इथं लोकांची वेळ टाळून जर पुढं काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी ग्रुप मोडायचा आहे का? या ठिकाणी सगळे 10:30ला 10ला इथं सगळे लोक उपलब्ध झाले होते. यांनी परत सांगितलं साहेब उपलब्ध नाही. आणि इथं लोड शेडिंगचा विषय म्हणजे असा आहे, आता माग गणेश उत्सव झाला. गणेश उत्सवामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आमच्या इकडे 5 वाजता अधिकारी आले. कुठंतरी लाईटीचं काम करायचं असल्यावर कुठं पूर्वकल्पना दिल्याशिवाय काम करत नाही कोणी. यांनी 5 वाजता रात्री पोल पाडून ठेवला आणि रात्र आम्हाला सांगते की आजची रात्र लाईट येणार नाही, तुम्ही ऍडजस्ट करा. गणेश उत्सवामध्ये रात्रभर लाईट बंद ठेवली. म्हणजे अशी परिस्थिती इथं चाललेली. बरं, लाईट बिलाच्या वेळेस डीपी बंद करत्या मधूनच, चला 5-5 हजार भरा, 10-10 हजार भरा तर डीपी चालू करू. या ठिकाणी खेडेगावामध्ये संध्याकाळी प्रत्येकाला लहान मुलं असतात, प्रत्येकाच्या घरी कोणाला अभ्यास असतो, रात्री लोक कांद्याला याला त्याला प्रत्येक शेती पिकांना पाणी भरायला जातात. त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. या ठिकाणी अधिकारी खुर्चीवर बसून इथून सगळं हे जमा करा, वसुली करा, ते येता का बघता का शेतकऱ्यांची प्रत्यक्षात काय आले? या ठिकाणी लोकप्रतिनिधी फक्त इकडून वरच्या योजना आणून सांगतात, लाईट बिल माफ केलं, एवढं केलं, असं झालं, शेतकऱ्यांना दिवसा फ्री, पण प्रत्यक्षामध्ये कोण पाहतं इथं? प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी नाहीये. आणि या ठिकाणी एवढे लोक या ठिकाणी आले म्हणजे प्रत्येकाला काहीतरी त्या गोष्टीला सामोरे जात आहे ना, वेळात वेळ काढून प्रत्येकामागं काम आहे.
वितरण कंपनीचे म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आहे, त्याचे तीन भाग आहेत. निर्मिती आहे, पारेषण आहे आणि वसुली, असे तीन सेक्शन आहेत. जे वितरण प्रणाली आहेत, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण प्रणाली, तर या तालुक्यामध्ये दोन दोन सेक्शन असे आहे, रांजणगाव देशमुख आणि पोहेगाव हे दोन फेडर आहे, त्याला इथून कोपरावरून लाईट जाते. परंतु 1969-70 साली जी पोहेगाव लाईट गेलेली आहे ती पूर्ण मेन लाईन पूर्ण डॅमेज झाली. 4-4 दिवसाला ना लाईन ब्रेक होत चालती, मोठे ते गाळे वायर आहे ना खाली तुटून पडतात, 2-2 दिवस ती लाईट जात राहते. काट्या कोपाट्या खूप झालेल्या आहेत. त्याच्यामुळं रेग्युलर विद्युत पुरवठा कोपरगाव पोहेगाव, कोपरगावहून जो पोहेगावला होतो तो होत नाही. त्याच्यामुळं 2-2 दिवस लाईट नाही आल्यामुळं जंगल परिस्थिती तयार झाली सगळी. एक तर दुष्काळ महामूर आहे, प्यायला सुद्धा पाणी नाहीये, पाऊस नाहीये. ड्राय पट्ट्यामध्ये पिकं बरे दिसतात, परंतु विहीर कोरड्या झालेल्या आहे. त्याच्यात जर जनावरांना सुद्धा पाणी पाजायची परिस्थिती अवघड झालेली आहे. तर माझी विनंती आहे की कोपरगावहून जी पोहेगावला आणि रांजणगाव देशमुखला जो वीज पुरवठा होतो तो वीज पुरवठा रेग्युलर, नियमितपणे आणि पूर्ण दाबाने झाला पाहिजे. तसेच पोहेगावचे जे सबस्टेशन आहे त्या सबस्टेशनच्या अंतर्गत जवळजवळ 10-12 गावं येतात. ते 10-12 गावाची रेग्युलर फक्त 2-2.5 तास फक्त लाईट चालते. 6 तास दिवसातून ती लाईट बंदच राहते. काय काय टायमाला 2-2 दिवस बंद होते. तर याची कृपया सर्व अधिकाऱ्यांनी, ते कोपरगाव तालुका ग्रामीण भाग असो, शहर असो, जे विद्युत वितरण कंपनी आहे या कंपनीने सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम करावे.
आपल्याला भेडसावीत आहे. आणि हे जे संबंधित जे अधिकारी आहे, मी तर म्हणून जार कातडीचे अधिकारी आहेत, यांना कुठली जाग येत नाही. यापूर्वी बऱ्याच तक्रारी आपण लेखी स्वरूपात तक्रारी केल्या, तोंडी स्वरूपात तक्रारी करून यांनी त्याच्यावर काही कार्यवाही केलेली नाही. वास्तविक पाहता रात्रीच्या वेळेस लाईट, संध्याकाळच्या वेळेस लाईट घालतात. मुलांनी अभ्यास कसा करायचा? एक तर जंगलामध्ये पाणी भरायला, शेतामध्ये पाणी जायला वाघाची भीती, बिबट्याची भीती, डुकराची भीती, अनेक पत्रव्यवहार करून सुद्धा यांना जाग येत नाही किंवा त्याच्यावर काही कारवाई होत नाही. तर आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यांना बी काहीतरी जाग आली पाहिजे. संबंधित अधिकारी काल फोन करून सांगितलं की आम्ही हजर राहतो आणि त्यांनी सांगितलं आम्ही कुठे नाशिकला आहे. म्हणजे सकाळी 10-11 वाजता टाइम दिला असताना सुद्धा त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची एवढी हेळसांडपणा आहे हे अधिकारी करीत आहेत. आमच्या शिंगणापूर गावातला प्रश्न पाहिला काही तर बोळी साहेब तारा तुटून पडल्या, मेन लाईन वरल्या, 4-4 दिवस फोन करून सुद्धा येते नाही. डीपीवर जर काही ऑइल गेलं किंवा डीपी जळाली तर हे 4-4 दिवस पाहत नाही. आणि यांच्या संबंधित जे अधिकारी आहे, कोणते वायरमन असतील, लाईनमन असतील, हे शेतकऱ्याकडे सरळ सर्रास पैशाची मागणी करतात. याचा बंदोबस्त काहीतरी वरिष्ठांनी केला पाहिजे आणि तुम्ही आपण एकत्र येऊन हा एक मोठा लढा दिला पाहिजे. आणि मला आठवत आहे यापूर्वी सुद्धा कैलासवासी कोल्हे साहेब असताना सुद्धा असे प्रश्न उपस्थित झाले, आपण या ठिकाणी आलो होतो. संबंधित अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासलं होतं. ही वेळ यांनी आता आणू नये, विनंती यांना माझी का आपण यांना ही वेळ त्यांनी आणू नये, यांच्या तोंडा काळं केल्याशिवाय आपण राहणार नाही. हे काम जर झालं नाही तर.
आणि 2 वाजले सकाळी 10-11 वाजताच्या सगळ्या लोकांच्या तालुक्यातील सर्व सरपंच असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी हे नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. परंतु जसं की आपण जाणतो का कोणाच तरी प्रेशर या सर्व सिस्टीमवर याच्यापूर्वी पण चालू झालेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हे 2 वाजलेले आहे. 10-11 वाजताचं ठरलेले नियोजन आणि काय नाही साहेब, आम्हाला फक्त एक निवेदन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं होतं. आणि आमच्या शेतकऱ्यांचा जर लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणी असेल त्यांना जर एवढा धाक पडला असेल तर या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे लोकांनी जायचं कधी आणि या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडायचे कधी? गेले 5 वर्षामध्ये आपण बघतोय नुसती जाहिरातबाजी चालली, नुसतं असं काही चाललं की या तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच उरलेला नाहीये आणि हे कशा करता चाललेलं आहे. आणि जर सर्वसामान्य लोकांचे लाईटचे असतील, पाण्याचे असतील, विजेचे प्रश्न जर आपण सोडवणार नसाल आणि सगळं चाललेलं असेल अशा पद्धतीत जर आपल्याला या ठिकाणी वाटत असेल तर हे संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालेली हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या कोपरगाव तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी आज आलेले आहे.
आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जेवढं आपल्याला वाटतं तेवढं आलबेल परिस्थिती या ठिकाणी राहिलेली नाहीये. लोड शेडिंगचा प्रश्न तर आहेच आहे, वेळोवेळी वीज खंडित व्हायचा प्रश्न असतो, त्याच्यानंतर प्री मान्सून मेंटेनन्सचा प्रश्न असतो. अनेक वेळा गावामध्ये वारा आणि लाईट ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये चालू होतं त्यावेळेला गावाच्या गाव या ठिकाणी अंधारामध्ये राहतात. आणि हे सगळं चालू असताना या ठिकाणी मागाशी ज्या वक्त्यांनी बोलले काही विस्तारीकरण योजना असेल किंवा जे आपण फुकट वीज द्यायच्या दिशेने चाललोय, पण विकत का होईना पण वेळेवर आपण वीज कधी देणार आहे आणि या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ मिळणार आहे का नाही. आमच्या धारणगावामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात सांगतो, गेले 2 वर्षापासून एक वाडी वस्ती विस्तारित करणे एक अक्षय प्रकाश योजनेचं काम चालू झालं आहे. ते कुठल्याही प्रकारे पुढे सुरू झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आमची म्हसोबानगर असेल, सोनार वस्ती असेल या एरियामध्ये राहते आणि आपण नुसते पोल उभे करून ठेवले. आणि एका बाजूने आपण सांगतो 3,000 कोटी 4,000 कोटी या तालुक्यामध्ये जर आले असतील तर हे जो वीज पाणी आणि हे सगळे मूलभूत गरजा आहे या पूर्ण करण्याची जबाबदारी आपण घेणार आहात का नाही? या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे या ठिकाणी आवाहन करू इच्छितो आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या तालुक्यात त्यांचे सरपंच मंडळी आहे त्यांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो, या परिस्थितीमध्ये आमच्या जिव्हाळ्याच्या आपल्या संदर्भात फक्त लाईटचा प्रश्न आहे, तालुक्यात प्रश्न अनेक आहे, पण आम्ही ज्या वेळेला आपल्या दारामध्ये येऊन बसलोय, आमच्या मागण्याकरता या ठिकाणी येऊन बसलोय, तर आमची एवढीच आपल्याला विनंती राहील की आपल्या संदर्भात असलेल्या विजेचा जो काही या ठिकाणी खेळखंडोबा चाललेला आहे याची सुधारणा लवकरात लवकर आपण जर केली नाही तर याच्या पुढे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. आणि या पद्धतीचं आंदोलन आपण कधी पाहिलं नसेल, कारण हा सगळा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. लाईट ही मूलभूत गरज बनलेली आहे, पिण्याचं पाणी आणि दळणवळणाच्या बऱ्याचशा गोष्टी या लाईटवर अवलंबून आहे. मी जास्त वेळ आपला न घेता आम्ही या निवेदन स्वरूपामध्ये आपल्याला आज निवेदन देतोय. आमच्या निवेदनाची आपण या ठिकाणी दखल घ्यावी आणि आमचे प्रश्न मार्गी लावे एवढीच माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
कोपरगाव तालुक्यातील संपूर्ण सरपंच यांच्या वतीने आज आता निवेदन प्राप्त झालेलं आहे. मागच्या 4 दिवसापासून नियमित संध्याकाळचं ELR emergency load shedding तालुक्यात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि आपलं हे निवेदन आहे पॉझिटिव्हली आम्ही वरिष्ठ कार्यालयात पाठवू आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी शक्यता आपल्याला आहे. बघूया कसं करता येईल.
शेतकऱ्यांना 2 वाजेला ट्रॅक्टर त्या ठिकाणी उभं राहावं लागलं असं त्यांनी आरोप केला आहे. काय सांगाल याच्यावर, काय कारण?
नाही, आम्हाला माहीतच नव्हतं की आज येणार आहे म्हणून शेतकरी. मला कोणाचा फोन नाही किंवा मेसेज नाही. मला आपणचा फोन आला की मला वाटतं 10 वाजता फोन आला की आम्ही सगळेजण येतोय. मी म्हटलं मी साईडवर आहे, मला वेळ लागेल, मी 12:30 पर्यंत पोहोचतो आणि मी 12:30 डॉट इथे आलो. कोणी कोणी घेतली वेळ? कोणाचाही फोन नाही.